आहेत. काँग्रेसचे पदाधिकारी आमिर शेख सुद्धा आपल्यासोबत आहेत. आमिर सर, खूप खूप स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीमध्ये. सध्या विश्वास पाठक आपल्यासोबत आहेत आणि ज्या प्रकारे उत्तर प्रदेशमध्ये घडामोडी घडलेल्या आहेत त्याचे पडसाद महाराष्ट्रात सुद्धा पाहायला मिळतात. त्यावरती त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये कायमच सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि महाराष्ट्रामध्ये अशी कुठलीही घटना घडणार नाही यासाठी प्रयत्न केले जातात. अगदी गृहमंत्र्यांकडून आणि मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा महाराष्ट्रात अशा प्रकारचं वातावरण होऊ नये यासाठी प्रयत्न केले जातात. मात्र उत्तर प्रदेशमधल्या घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा I love मोहम्मदचे घोषणाबाजी करत आरती केली जाते नवरात्रीच्या पंडालमध्ये. या सगळ्या घडामोडींकडे आपण कसं पाहता?
सर्वप्रथम तर मला आपल्या चॅनलचा आभार व्यक्त करायचा आहे की आपण अशा प्रकारचं एक चांगलं डिबेट आज सर्व प्रेक्षकांसाठी ठेवलं. मला सगळ्यात अगोदर आपल्याला चार सप्टेंबरला घेऊन जायचं आहे युपीच्या कानपूरमध्ये, जिथं ईद उल मिलादुल नबीचं एक प्रोसेशन जे आमचं असतं, जे जुलूस ज्याला आम्ही म्हणतो, ते जुलूस तिकडे काढण्यात आलं होतं आणि त्या जुलूसमध्ये I love Mohammed नावाचा एक बॅनर तिकडच्या मुस्लिम धर्माच्या काही लोकांच्या माध्यमातून झळकाव झळकावण्यात आलं होतं. तिथं काही समाजकंटक लोकांनी तिकडे पोलिसांना सांगितलं आणि त्या बॅनरला विरोध केला की हे बॅनर लावून ही नवीन काहीतरी कार्यप्रणाली आणि नवीन काहीतरी करायचा प्रयत्न करतात आहे आणि या बॅनरची परमिशन नाहीये. त्यानंतर नऊ सप्टेंबरला जवळपास एक एकवीस लोकांवर त्या लोकांनी पोलिसांनी तिकडे एफ आय आर केली आणि त्याच्यामुळं पूर्ण देशभरामध्ये असे पडसाद उमटलेले आहेत. सर्वप्रथम तर मला सांगायचंय की I love Muhammad बोलणं हे कुठल्याही दुसऱ्या धर्मासाठी देश नसून हे फक्त मुस्लिम धर्माच्या आमची जे अल्लाह आहेत, आम्ही ज्यांना आमचं प्रॉफिट मानतो, जे आमचे संस्थापक मोहम्मद आहेत, आम्ही त्यांचं आम्ही त्यांच्यावर प्रेम दाखवतो, आम्ही दुसऱ्या कुठल्याही धर्माचा द्वेष करत नाहीये. परंतु जर सरकारच्या माध्यमातून आमची भूमिका व्यक्त करताना संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो हक्क दिलेला आहे तो बोलताना किंवा तो बजावताना जर सरकार आम्हाला अशा पद्धतीने रोखत असेल तर पूर्ण देशामध्ये त्याच्या पडसाद नक्कीच उमटणार. आपण सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मुस्लिम आणि हिंदू धर्माच्या लोकांनी अतिशय चांगल्यापणे गणपतीमध्ये ईद आणि हे दोघं एकत्र साजरा केली. मला आपल्याला आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगायचंय की मागच्या तीन वर्षापासून ईद उल मिलादुन नबी हे गणपतीच्या दहा दिवसांमध्येच येतं, पण मुस्लिम समाजांच्या धर्मगुरूंनी आणि मुस्लिम समाजाच्या सर्व नेत्यांनी व सर्व लोकांनी हे सांगितलेलं आहे की दहा दिवसाच्या गणपतीच्या काळामध्ये आपण जुलूस काढला नाही पाहिजे, त्याच्यामुळं सामाजिक जो सालोखा आहे तो बिघडला जाईल. त्याच्यामुळं गणपती संपल्यानंतर गणपतीची जेव्हा पूर्ण प्रक्रिया संपती, गणपती हा सण जेव्हा पूर्ण संपतो त्यानंतर आम्ही हा सण साजरा करतो. आता याच्यामध्ये आमची काय चूक आहे? जर आम्ही आमच्या I love Muhammad हा बॅनर आणि हा नारा जर आम्ही देत असेल तर आम्ही याच्यामध्ये कुठल्याही धर्माला खाली पाडत नाही, आम्ही कुठल्याही धर्माला चुकीचं बोलत नाही. आम्ही आमच्याच फक्त धर्माचा, आमच्या ज्या देवावर, आमच्या अल्लावर जे आमचं प्रेम आहे आम्ही ते व्यक्त करतोय.
निश्चित. हम्म हम्म
याच्यामध्ये आमची कुठं चूक आहे? आणि मला आपल्या मीडिया चॅनलला, आपल्या माध्यमांना हे सांगायचंय की ही जी मनुस्मृती पूर्ण देशाला या ज्या मनुस्मृतीची कीड लागलेली आहे, हे फक्त त्याचे पडसाद पूर्ण देशामध्ये उमटतात आहे. आणि ही लोक आता आपल्याला जे आपण जे सांगितलं की नवरात्रामध्ये यांनी सांगितलंय की मुस्लिम समाजाच्या लोकांनी नवरात्रीमध्ये जाऊ नका, ही लोक आता आपल्याला धर्मापासून ते गोत्रापर्यंत घेऊन जाणार आहेत.
हम्म
आता हे म्हणतात ते मनुस्मृतीची लोक की फक्त मुस्लिम धर्माच्या लोकांनी नवरात्रीमध्ये येऊ नये, हे यांचं सक्सेसफुल झालं तर त्यानंतर ते म्हणतील की एका विशिष्ट जातीच्या लोकांनी फक्त त्या नवरात्री आमच्या सणांमध्ये आलं पाहिजे. त्यानंतर ते म्हणतील की फक्त वैशिष्ट्य गोत्राच्या लोकांनी या ह्याच्यामध्ये आलं पाहिजे. म्हणून हे धर्मापासून ते गोत्रापर्यंत हे घेऊन जाणारी आपल्याला लोक आहेत.
नक्कीच.
यांना युवकांना रोजगार, देशाची प्रगती, हे सगळं काय
आमिर शेख सर, तुम्ही बरेच प्रश्न उपस्थित केलेले आहेत, विश्वास पाठक यांच्याकडून त्याची उत्तरं घेऊयात. विश्वास सर, आमिर शेख.